कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर माजी आमदार सुरेश लाड यांनी पायरीवर झोपूनच आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन सीमाबंदीच्या कामावर आक्षेप घेत शेतकऱ्यांच्या न्यायासाठी करण्यात येत आहे. पळसदरी येथील कल्पतरू प्रकल्पात अपंग शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोपही सुरेश लाड यांनी केला आहे. त्यांनी मागणी केली आहे की कल्पतरू कंपनीने ज्या जमिनी ताब्यात घेतल्या त्याची सीमाबंदी करताना मोजणी करावी, तसेच शेतकऱ्यांना वेळ द्यावी आणि अतिक्रमण थांबवावे. विशेषतः पांडुरंग शिर्के मुक्काम वर्णे या शेतकऱ्यावर अन्याय होत असल्याचा मुद्दा लाड यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. या आंदोलनात सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावरही टीका केली आहे. त्यांनी विविध प्रकरणांमध्ये अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप लाड यांनी केला आहे. त्यामुळे या अन्यायाविरोधात ते ठाण्याच्या बाहेरच आंदोलनास बसले आहेत. या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस उपविभागीय अधिकारी DD टेले हेही ठिकाणी उपस्थित आहेत.
हे केलं. स्थानिक आमदारांचे भाऊ माझ्याकडे आले होते एक 10-15 दिवसापूर्वी. त्यांनी सांगितले, पांडुरंग तुझ्या शेतीचा काय आहे ते बसून आपण करून टाकू. परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही TLR मार्फत सर्वे करा. TLR मार्फत सर्वे झाला, गव्हर्नमेंट सर्वे झाला करणार असेल कंपनी तर मी त्यांची जागा निघत असेल ते मी द्यायला तयार आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं कंपनी गेली वर्षभरापासून सर्वे केलेला नाही त्यांनी. आणि विशेष म्हणजे जे मनोहर थोरवे इथे आले होते त्याच्यानंतर संकेत माशींनी मला फोन केला का तुमची जागा तुम्ही तुमच्या जागेवर ते जागा त्यांची कंपनीची निघते ते जागा सोडा. मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही गव्हर्नमेंट सर्वे करा, TLR मार्फत सर्वे करा, परंतु कुठल्याही प्रकारचा कंपनी सर्वे करत नाही. आणि मात्र हे गुंड येऊन मला धमकवतात, माझ्या शेतीची नासधूस करतात.
अहो कसं व्हेरीफाय करणार? 3 दिवस आतमध्ये येतो, आतमध्ये येणार लोकांना तुम्ही छळताय, त्यांनी उपोषण केलं म्हणून त्यांच्यावर तुम्ही बदला घेताय. सगळ्याचा हिशोब चुकता करावा लागेल गरड साहेब, लक्षात ठेवा. तुम्हाला कर्जत तालुका सोपा वाटला, तुम्ही पुढाऱ्यांच्या पुढे करताय, त्याच्या पुढे सगळं चालतंय चालतंय तुमचं, आता तुमचं चालणार नाही. आम्ही इथं प्रति पोलीस चौकी घेऊन बसू आता लोकांच्यावर न्याय द्यायला. बघू काय तुम्ही करताय ते. तुमच्या आयुष्यात तुम्ही ही मोठी चूक करताय.
भाऊ केलेली नाही चूक.
बरोबर नाही ना केली, नाही केली ना चूक, संपला विषय.
आपण बोलू भाऊ, आज या.
तुमच्या समोर तुम्हाला त्याची दाखवली ना रेकॉर्डिंग काय
आपण बोलू.
मग त्याची रेकॉर्ड मग आम्ही तक्रार घ्यायला तयार आहे ना भाऊ, कोण म्हणलं नाही तक्रार त्याची घ्यायला?
ते त्या. अहो तुम्ही परवा दिवशी आले, तक्रार घेतली नाही, दादागिरीच करायला लोकांना लावताय तिथे.
दादागिरी कुठं केली त्यांनी?
अहो तुम्हीच पाठवलं गुंड ते.
मी कशाला पाठवते गुंड?
अहो मग कोण पाठवतोय?
हा ते म्हणतात तिथे ते कोणतरी गेलेलं होतं.
Karjat लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.